मित्रांनो, छोटंसं हिमाचल प्रदेशच्या कसोली येथील एक बस स्टँड किती सुंदर आणि किती स्वच्छ आहे बघा. आणि आपल्या पण तालुक्यामध्ये बस स्टँड आहे. हे अंडरग्राऊंडमध्ये बस स्टँड आहे, खूप सुंदर आहे, मस्त नजारा. एक वेळ पहा बस स्टँडचा, किती स्वच्छ ठेवलेलं आहे. जिथं बस वगैरे लागतात. आणि या बस स्टँडमधून काही दुकानेसुद्धा आहेत छान छान. सार्वजनिक सुविधासाठी सुलभ शौचालयसुद्धा इथं वापरलेले आहेत. छान शौचालय आहेत, ॲम्ब्युलन्स आहे, फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत, स्वच्छताच्या गाड्या आहेत. खूप सुंदर आहे. सर्व काही सोय आहे ह्याच्यामध्ये. पण आपल्या ह्या तालुक्यामध्ये, खानापूर तालुक्यामध्ये सर्व काही स्टेशन पूर्ण कॅन्टीनसाठी म्हणून पूर्ण शॉपसाठी जागा दिलेल्या आहेत. पर्यटकांना बसायला व्यवस्था नाही, पण शॉपसाठी म्हणून जास्त दुकानं घालून दिलेले आहेत आपल्या बसस्टँडवरती. पण इथे बघा, एक छोटंसंही आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही स्वतः पाहू शकताय. फक्त 2-3 दुकाने आहेत, बाकी सर्व पर्यटकांना बसायची वगैरे व्यवस्था आहे. सर्व शौचालय आहे, सर्व आहे. शौचालय पण खूप सुंदर आहेत. आणि आपल्यामध्ये शौचालय नाही काय नसते.